नमस्कार शेतकरी मित्रांनो, येत्या काळात मंत्रिमंडळ विस्तार होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यांचंच एक आधार पकडून अनेक मंत्र्यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळू शकतो. तर ते कोणकोणते मंत्री आहे की जे मंत्रिमंडळातून त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल? येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होणार आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाआधी मुख्यमंत्री त्यांच्या मंत्रिमंडळातील अनेकांना बाहेरचा रस्ता दाखवण्याची दाट शक्यता आहे. घोटाळ्याचे आरोप झालेल्या वादग्रस्त विधानामुळे अडचणीत आलेल्या मंत्र्यांना मुख्यमंत्र्याकडून नारळ दिला जाईल, अशी चर्चा राजकारणात सध्या तरी सुरू आहे. नवं सरकार स्थापन होऊन 6 महिन्यापेक्षा अधिकचा कालावधी झाला आहे. या कालावधीत अनेक मंत्री वादात सापडले आहे. यात शिवसेनेच्याच म्हणजेच शिंदे गटाच्या नेत्याची संख्या आपल्याला सर्वाधिक असल्याचे दिसून येते. विधिमंडळाचे अधिवेशन सुरू असताना शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधील कर्मचाऱ्यांना मारहाण केली, त्यामुळे ते वादात सापडले. त्यानंतर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट बेडरूममध्ये सिगारेट ओढत असल्याचा व्हिडिओ समोर आला. त्यांच्याजवळ पैशाने भरलेली बॅग दिसली, त्यामुळे शिरसाट वादग्रस्त ठरले. आपल्याला प्राप्तिकर खात्याची नोटीस आल्याची माहिती खुद संजय शिरसाट यांनी दिली. गृहराज्यमंत्री असलेल्या योगेश कदम यांच्यावर मातोश्रीच्या मालकीच्या बारवर धाड पडली. तिथे बारबाला अश्लील नृत्य करताना आढळून आल्या. हे सगळे नेते जवळपास शिंदे सेनेचेच म्हणजे शिवसेनेचे आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे माणिकराव कोकाटे हे जे कृषीमंत्री आहेत, ते सातत्याने वादग्रस्त विधान करत आहे. विधान परिषदेचे कामकाज करताना ते रम्मी खेळत असतानाचा व्हिडिओ आपण पाहिला असेल. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर गंभीर गुन्ह्याची नोंद असलेल्या व्यक्तीला थेट पासशिवाय विधिमंडळात घेऊन गेले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आमदार आहे जितेंद्र आव्हाड यांचा जो निकटवर्ती असलेला नितेश देशमुख आहे यांना मारहाण केली. या सगळ्या मंत्री आमदारामुळे महायुती सरकारची बदनामी झालेली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा फटका एकूण पक्षाला म्हणजे महायुतीला बसू शकतो. मुख्यमंत्री काही अकार्यक्षम वादग्रस्त मंत्र्यांना घरचा रस्ता दाखवू शकतात असा कयास लावला जात आहे, ज्यामध्ये संजय शिरसाट, योगेश कदम यांचाही नंबर लागू शकतो. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ यांचंही मंत्रिपद जाऊ शकते. विशेष म्हणजे भाजपचे संकटमोचक मुख्यमंत्र्याचे अतिशय जवळचे मंत्री गिरीश महाजन यांनाही पायउतार व्हावे लागू शकते.